नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाचे आणि महत्त्वपूर्ण अपडेट सूत्रांच्या माहितीनुसार येते. मित्रांनो, तुम्हाला माहिती की लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थी लाडकी बहीणला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत प्रत्येक महिन्याला केली जाते. आतापर्यंत लाडक्या बहिणींना सोळा हजार पाचशे रुपयाची मदत लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळाली असून आता ऑगस्टमध्ये लाडक्या बहिणींना डायरेक्टली दोन हप्त्यांचे पैसे एका सोबत देण्याचं राज्य सरकारने ठरवलेलं आहे, अशी माहिती सूत्रांकडून येते. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेकडील जी लाडकी बहीण योजनेचे एकूण दोन हप्ते एक सोबत देण्याचं कारण म्हणजे रक्षाबंधन आहे ऑगस्टमध्ये आणि रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणींना भावांकडून ओवाळणी म्हणून हे गिफ्ट असणार आहे. मित्रांनो, दोन हप्त्यांचे पैसे म्हणजेच एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. मित्रांनो, काही संपूर्ण बातमी आहे, चला तर पाहूया सविस्तर या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींनो तुमच्या भावाने तुमच्यासाठी तीन हजार रुपयाचं गिफ्ट देणारे रक्षाबंधनानिमित्त. तुम्हाला माहिती की मागच्या वर्षी देखील तुम्हाला रक्षाबंधनानिमित्त राज्य सरकारने दोन हप्ते एक सोबत दिले होते लाडकी बहीण योजनेचे. तर तीन हजार रुपयाची मदत मागच्या वेळेसही राज्य सरकारने तुम्हाला केली होती आणि आत्ता सुद्धा सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला डायरेक्टली तीन हजार रुपये येतील लाडकी बहीण योजनेचे रक्षाबंधनानिमित्त तुम्हाला भावाकडूनही ओवाळणी असणार आहे. मित्रांनो, तर तुम्ही स्वतः पहा, ही टी व्ही नाईन मराठीची बातमी आहे. तुम्ही स्वतः पहा की लाडकी बहीण योजनेसाठी दोन हप्ते राज्य सरकार देणार आहे या महिन्यामध्ये.
एक महत्त्वाची बातमी, मागील वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
मित्रांनो, तुम्हाला माहिती की लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दिले जात आणि आतापर्यंत बऱ्याच महिलांना हे पंधराशे रुपये मिळून सोळा हजार पाचशे रुपयाची मदत झालेली आहे. बऱ्याच महिलांनी हे पैसे सेव्हिंग करून एका चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवणूकसुद्धा केलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना खरोखरच राज्यासारखी राज्यासाठी लाभदायक ठरते. तसेच जे गरजू महिला आहेत, जे मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक महिला आहेत, त्यांच्यासाठी ही लाडकी बहीण योजना चांगल्या प्रकारे त्यांनाही या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ घेता येत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर जून महिन्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींना राज्य सरकारने बाहेर काढलं, परंतु याच्यावर पुन्हा महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी आश्वासन दिलं की ज्या पात्र ज्या ला लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेमधून बाद करण्यात आलेल्या आहेत आणि त्या पूर्णपणे पात्र असतील, ते लाडकी बहीण योजनेसाठी क्रायटेरियामध्ये बसत असतील तर त्यांचं नवीन कागदपत्र पडताळणी करून त्यांना पुन्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ देता येणार आहे. मित्रांनो, जिल्हाधिकारी यांच्याकडून पुन्हा त्यांची कागदपत्रांची शहानिशा करून आम्ही पुन्हा त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ, असंही ला जे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे अदिती तटकरे यांनी आश्वासन दिलं होतं लाडक्या बहिणींना. जून महिन्यामध्ये तब्बल सव्वीस पॉईंट चौदा लाख लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर जून महिन्याचा हप्ता देखील बऱ्याच लाडक्या बहिणींना मिळाला नव्हता. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना ऑगस्टमध्ये दोन महिने हप्ते देऊन राज्य सरकार बहिणींसाठी एक आनंदाचं आणि गिफ्ट देत आहे रक्षाबंधनानिमित्त. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.